ठाकरे बंधू एकत्रित येण्यासाठी एकविरा देवी चरणी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी घातलं साकडं शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त खानदेश कुलुस्वामींनी श्री एकविरा देवी मंदिरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महारती करण्यात आली यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी शिवसैनिकांनी आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना लाडू भरवत शुभेच्छा दिल्या तसंच उद्धव राज साहेब राजसाहेब एकत्र या अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या, दिल्या।, दिल्या। एकवीरा माता ही ठाकरे बंधूंची कुलदेवता आहे आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी आई एकविराच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत आहोत की धुळ्यातले शिवसैनिक व मनसैनिक एकत्र येऊन ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र आलं पाहिजे ही सर्व कार्यकर्त्यांची महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे भ्रष्टाचाराच्या जा पैशावर भारतीय जनता पक्ष व शिंदे हे इतर राजकीय पक्षांचा लचका तोडू इच्छितात तर तो त्या हरामभरा त्यांची जागा दाखवण्याकरता ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे ती लवकर पूर्ण हो असं आई विरेजने आम्ही विनंती केली या प्रकारे महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य उद्धव साहेब हे ठाकरे बंधू दोघं एकत्र यावे यासाठी खास करून संजय राऊत साहेब जे प्रयत्न करत आहे महाराष्ट्रात त्याचप्रकारे धुळ्यामध्ये आज अतुल प्रयत्न केलेला आहे आणि आम आम्हाला या ठिकाणी सोबत आरतीला बोलवलं आणि अतुल फोननी मला सांगितलं की बाबा तुम्ही या सगळे अपन मनसेचे पदाधिकारी या आपण आपली खांदेचे मुलं स्वामिनी आईसा विक्रम आता यांच्या चरणी साखडे घालू किया या महाराष्ट्रामध्ये वाढलेला अत्याचार भ्रष्टाचार आणि सगळ्या अनिती गोष्टी संपवण्यासाठी म्हणून आणि स्वर्गवासी इंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं सन्मान्य राजसाहेबांनी आणि सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी एकत्र यावं अशी आपण आई किराणी प्रार्थना करू असा मला निरोप आला अतुल पोहोचा आणि मी तुरंत लगेच सगळे आम्ही मनसैनिक या विनंतीला मान देऊन लगेच या ठिकाणी आलो आणि खरंच माझी नाही प्रत्येक महाराष्ट्रातल्या एका प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याची मतं शिवसेनेचा असो का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असो प्रत्येक मराठी जनमानसाची इच्छा आहे आणि काळाची गरज आहे की सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आले पाहिजे आणि आम्ही आई एकविरा माथे चांनी साखळे घातले की आई साहेब या दोघं भावांना सद्बुद्धी दे आणि यांच्या हातून या महाराष्ट्राचं कल्याण करेन या दोघांना एकत्र आण या निमित्ताने आज या ठिकाणी आरती अतुल कोणी ठेवली होती आम्ही सगळे या ठिकाणी आलो आणि येणाऱ्या काळात सन्मान्य राजसाहेब उद्धव साहेब हे जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही शिरसावंत मानून या महाराष्ट्राचं आणि मराठी जनसे जनतेचं सेवा करण्यासाठी आम्ही दोघं सोबत सज्ज राहू या ठिकाणी शब्द देतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी